हे बघू शकता, आमच्या शेतातली लिफ्टी आहे. लिफ्टी म्हणजे बंधारा, आमच्या गावाकडे आम्ही लिफ्टीच म्हणतो. ओव्हरफ्लो होऊन चाललाय. हे ते आम्ही हे म्हणजे लागूनच शेत आहे. हे उमरीचे झाड बघा आमच्या शेतातलं, आणि बाकी सागवण आहे. हे कटकुंबरचे झाड आहे. तर इथं आधी बाग लावला होती वडिलांनी, त्याच्यामुळे आम्ही हे गव्हर्नमेंटला ॲप्लिकेशन टाकून हे बंधारा बांधण्यासाठी केलं होतं. त्यामुळे यावर्षी म्हणजे 2 फीट वाढवलं आहे, थोडा खाल होतं हे. तर यावर्षी थोडं सिमेंट कॉन्क्रीट वगैरे टाकून नाही का याला वर चढवण्यात आलं आहे. दरवाजे वगैरे काही लावलं नाही, कारण ते गावचे समोरचे जे लोक होते, भात पीक जे आपण लावतो ना तिकडे समोर, तर त्यासाठी त्यांनी म्हटलं की दारं नाही लावू देऊ आम्ही, कारण आम्हाला पण पाणी पाहिजे यासाठी.
पाणी किती? माणूस बघ.
इथं पाणी नाही, माणूसभर नाही आहे इथं, थोडा म्हणजे कंबरभर खोल आहे याच्या आतमध्ये, आणि तिथून जो दिसतोय तिथं अशी एक उंच पार आहे अजून थोडी खाल, इकडे जास्त खोल आहे. हा इकडे, कारण हे यावर्षी JCBने आम्ही थोडा खोलीकरण पण केला. यावर्षी थोडा रिपेअरिंग केला याला हाईट वाढवून. बघू शकता इथे हे वाळू पण आहे राहिलेली. ज्यावेळेस पूर येतो तो तेव्हा कंबरभर पूर असतो बरं का इथं.